नाव आहे आम्ही करामती कोकणकर. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता वाजलेत संध्याकाळचे 5 वाजलेत आणि मी आता आहे माझ्या गावी. आणि पाठीमागे बघू शकता हे आपलं घर आहे पाठीमागे, ते पाहू शकता. आणि इथेच आपला जो वाघाचा प्रँक झाला होता, निखिल, वैभव, परत आपले संदीप दादा होते, तर ह्याच ठिकाणी तो वाघाचा प्रँक झाला होता. आणि तुम्हाला दाखवतो, निखिल आणि हे इथेच बसले होते. निखिल इथे काहीतरी चिकनचं काहीतरी करत होता आणि इथे सगळा तो प्रँक झाला. संदीप दादांनी इथून जी उडी मारली 2 उड्यांमध्ये ते आतमध्ये गेले होते. आणि जो वाघ जो आला होता तो या इथे मी स्पीकर ठेवला होता पाठीमागच्या साईडला मी स्पीकर ठेवला होता. तर मित्रांनो, हे आहे माझं घर गावचं. तर आता मी निघतोय लोटेश्वर मंदिरमध्ये. तर लोटेश्वर मंदिरमध्ये बघूया आपण काय आहे ते, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे पाठीमागे ही झाडं आहेत, रातांब्याचं झाड. घराचा मी तुम्हाला ह्या साईडने व्ह्यू दाखवतो. हे घर कसं दिसतं हे बघा, हे अशा प्रकारे घर दिसतंय पहा तुम्ही पाठीमागे. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहोत लोटेश्वरला. इथून कमीत कमी एक पाऊण तास लागतो. मी बाईकने जाणार आहे लोटेश्वरला. तर तुम्हाला प्रयत्न करतो लोटेश्वर मंदिराचं दर्शन कसं होईल ते. तर चला, ते बघू शकता,
मन आज मोहले हिरव्या गर्द झाडीने, मन धुंद जाहले. स्वप्नामध्ये पाहिलेला स्वर्ग जणू भासतो, असा जगा वेगळा कोकण मज साजतो. हो गंध लाल.
तुम्ही पाहू शकता हे आहे माझ्या पाठीमागील लोटेश्वर मंदिर. तर चला पाहूया आपण लोटेश्वर मंदिर.
तर मित्र, इकडे आल्यावर एक आठवण जागी झाली, ती म्हणजे तुम्ही बघू शकाल, जो आम्ही जे गाणं केलं होतं DN2 films and म्युझिकचं, अवकाशा ह्या वाऱ्यावरी, तर त्या गाण्यामध्ये एक सीन आहे जो साडी नेसलेला आहे. तो जो सीन आहे तो याच ठिकाणी हे तो पाठीमागे माझ्या जो तुम्हाला बघू शकता लाईटचा पोल दिसत असेल तुम्हाला माझ्या पाठीमागे, तर त्या पाठी जो पोल आहे तो तिथे तो बघा, त्या तिकडे तो सीन आम्ही चित्रित केला होता. आणि जो दुसरा सीन जो होता, जिथे आमचे हिरो आणि हिरोईन जे बसलेले असतात ते इथे बसलेले असतात, ह्या ह्याच्यात दाखवलेलं होतं आम्ही. आणि जे मित्र ते त्यांना बघतात ते पाठीमागे बघा, तो जो दिसतं ते राऊंड जो दगड आहे त्याच्या त्या साईडला त्या बांधाच्या इथे तिथून ते चौघंजण असे बाहेर येतात. तो सीन आम्ही इथेच चित्रित केलेला बघा, त्या गाण्याचं समजून येत नाही. तर आता पाहूयात आपण लोटेश्वर मंदिर. चला, तर तुम्ही पाहू शकता जो आवाज जो येतोय खूप अप्रतिम असं पाणी आहे खाली. तुम्ही पाहू शकता हे माझ्या मागे दिसतंय ते हे आहे लोटेश्वर मंदिर. तर चला आपण, तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता माझ्या मागे आहे हे लोटेश्वर मंदिर. आणि तुम्हाला जर इथे यायचं असेल तर रत्नागिरीपासून 14 किलोमीटर अंतरावर डुगवे हे गाव आहे, तर त्या गावामध्ये हे लोटेश्वर मंदिर. आणि तुम्ही पाहू शकता खूप अप्रतिम असं हे मंदिर आहे. नक्की या आणि इथे भेट द्या लोटेश्वर मंदिराला. तुम्ही पाहू शकता मित्रांनो. आणि हे जे मंदिर आहे ते मंदिर तुम्ही बघू शकता, जो एक पाषाण आहे तर त्या एका पाषाणावर हे मंदिर आहे. तुम्ही बघू शकता एका पाषाणावर आहे ते, खाली एक पाषाण आहे, त्या पाषाणावर हे मंदिर. नक्की भेट द्या. रत्नागिरीपासून हे 14 किलोमीटर अंतरावर आहे डुगवे ह्या गावात हे मंदिर आहे. तर नक्की या डुगव्याला आणि पाहू शकता अप्रतिम असं मंदिर.